स्त्रियांनी आणि पुरुषांनी हे विशिष्ट नियम पाळले नाही तर नरक यातना भोगाव्या लागतात. स्त्रियांनी काय करू नये? अतिवियोग. गरुड पुराणानुसार कोणत्याही स्त्रीने आपल्या पतीपासून जास्त काळ दूर राहू नये. असे केल्याने कौटुंबिक जीवनात अडचणी येतात आणि सुरक्षित व सन्मानाने जगणे कठीण होते. दुष्ट लोकांशी मैत्री. स्त्रियांनी दुष्ट चारित्र्याच्या लोकांशी संबंध ठेवू नयेत, कारण घराची जबाबदारी त्यांच्यावर असते आणि अशा लोकांच्या संगतीमुळे कुटुंबावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. स्मशानभूमीत जाणे. काही मतांनुसार काही मतांनुसार स्त्रिया अधिक संवेदनशील असल्याने आणि स्मशानभूमीत नकारात्मक ऊर्जा असू शकते, म्हणून त्यांना स्मशानभूमीत जाण्यास मनाई केली जाते. तसेच अंत्यसंस्काराच्या वेळी स्त्रिया दुःखी आणि भावनांवर नियंत्रण ठेवण्यास असमर्थ असू शकतात. अस्वच्छ ठिकाणी भोजन. गरुड पुराणानुसार ज्या ठिकाणी अस्वच्छता असते अशा ठिकाणी भोजन करू नये, कारण त्याचा नकारात्मक परिणाम शरीरावर आणि मनावर होतो. तर त्रास देणाऱ्या व्यक्तीच्या घरी भोजन. जे लोक इतरांना त्रास देतात अशा व्यक्तींच्या घरी भोजन करणे टाळावे, कारण अन्नाचा परिणाम आपल्या विचारावर होतो. रात्री दही आणि मांसाहार. रात्रीच्या वेळी दही आणि दह्यापासून बनवलेले पदार्थ आणि मांसाहार करणे आरोग्यासाठी हानिकारक मानले जाते. तुटलेल्या पलंगावर झोपणे. तुटलेल्या पलंगावर झोपणे अशुभ मानले जाते. तर पुरुषांनी काय करू नये? स्नान करणाऱ्या स्त्रियांना पाहणे. गरुड पुराणानुसार जेव्हा एखादी स्त्री वस्त्र नसताना स्नान करत असेल तर पुरुषांनी तिला पाहू नये. असे केल्यास त्याची पुण्यकर्मे नष्ट होतात आणि त्याला नरकात कठोर शिक्षा मिळते. तर बाळाला स्तनपान करणाऱ्या आईकडे वाईट हेतूने पाहणे. जेव्हा आई आपल्या बाळाला दूध पाजत असेल तेव्हा तिच्या स्तनांकडे वाईट हेतूने पाहू नये. असे केल्यास मोठे पाप लागते आणि मृत्यूनंतर नरकात यातना भोगाव्या लागतात. पत्नीला शारीरिक आणि मानसिक त्रास देणे. जो पुरुष आपल्या पत्नीला शारीरिक आणि मानसिक त्रास देतो त्याला मृत्यूनंतर रौरव नरकात पाठवले जाते. पत्नीला धोका देणे. पत्नीशिवाय दुसऱ्या स्त्रीशी संबंध ठेवणाऱ्या पुरुषाला कुंभिनीपाक नरकात टाकले जाते आणि उकळत्या तेलात भयंकर यातना दिल्या जातात. तर पत्नीचा अपमान करणे. पत्नीचा अपमान करणारा पुरुष मृत्यूनंतर आणि पुढील जन्मातही दुःख भोगतो.
पत्नीच्या भावनांकडे दुर्लक्ष करणे. जो पती आपल्या पत्नीच्या भावनांकडे दुर्लक्ष करतो किंवा तिच्यावर प्रेम करत नाही, त्याचे आध्यात्मिक पतन होते आणि त्याला पाप लागते. हे नियम आणि विचार गरुड पुराणातील शिकवणुकीवर आधारित आहेत आणि त्याचे पालन केल्याने व्यक्तीला चांगले जीवन जगण्यास मदत मिळू शकते. गरुड पुराणानुसार स्त्री आणि पुरुषांसाठी काही नियम सांगितलेले आहेत, जेणेकरून त्यांचे जीवन सुखमय आणि धार्मिक राहील. या नियमांचे पालन केल्यास व्यक्तीला या लोकात आणि परलोकात दोन्हीमध्ये शांती मिळते. स्त्रियांसाठी नियम. तर पतिव्रता धर्म. पत्नीने नेहमी आपल्या पतीशी एकनिष्ठ राहिले पाहिजे. पतीची सेवा करणे, त्याचे म्हणणे ऐकणे आणि त्याचा आदर करणे हे पत्नीचे कर्तव्य आहे. घरातील जबाबदारी. पत्नीने घराची जबाबदारी चांगल्या प्रकारे सांभाळली पाहिजे. कुटुंबातील सदस्यांची काळजी घेणे, घर स्वच्छ ठेवणे आणि वेळेवर भोजन तयार करणे हे महत्त्वाचे आहे. तर दुसऱ्यांच्या घरात जास्त वेळ न थांबणे. विवाहित स्त्रीने दुसऱ्यांच्या घरी जास्त वेळ थांबू नये, कारण यामुळे तिच्या कुटुंबात गैरसमज निर्माण होऊ शकतो. आणि अपरिचित पुरुषांपासून दूर राहा. कोणत्याही अनोळखी पुरुषांशी जास्त बोलणे किंवा त्यांच्यासोबत एकटे राहणे टाळावे. वाईट संगत टाळा. दुष्ट आणि नकारात्मक विचारांच्या स्त्रियांच्या संगतीत राहू नये. यामुळे समाजात मानसन्मान कमी होतो. व्यर्थ बोलणे टाळा. जास्त बडबड करणे किंवा इतरांची निंदा करणे टाळावे. मधुर आणि आवश्यक तेवढेच बोलावे. आणि गरोदरपणात काळजी घेणे. गरोदरपणात स्त्रियांनी एकटे आणि सुनसान ठिकाणी जाऊ नये. पुरुषांसाठी नियम. तर पत्नीचा आदर करणे. पुरुषाने नेहमी आपल्या पत्नीचा आदर केला पाहिजे. तिला शारीरिक किंवा मानसिक त्रास देऊ नये. परस्त्रीगमन टाळा. आपल्या पत्नीशिवाय इतर कोणत्याही स्त्रीशी संबंध ठेवणे पाप मानले जाते. तर कुटुंबाची जबाबदारी. पुरुषाने आपल्या कुटुंबाची जबाबदारी योग्य प्रकारे घ्यावी आणि त्यांच्या गरजा पूर्ण कराव्यात. धार्मिक आचरण. पुरुषाने धार्मिक कार्यात सहभागी व्हावे आणि नैतिक मूल्याचे पालन करावे.
याचबरोबर क्रोध आणि अहंकार टाळा. तर पुरुषाने आपल्या क्रोधावर आणि अहंकारावर नियंत्रण ठेवावे. मद्यपान आणि जुगार टाळा. यासारख्या वाईट सवयींपासून दूर राहावे. आणि आपल्या गुरुजनांचा आदर, आपल्या गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्यांचा नेहमी आदर करावा. प्रामाणिकपणा, जीवनात नेहमी प्रामाणिक राहावे आणि कोणत्याही प्रकारचा अन्याय करू नये. स्त्री आणि पुरुषांसाठी काही सामान्य नियम. तर सत्य बोला, नेहमी सत्य बोलावे आणि खोटे बोलणे टाळावे. दयाळू राहा, सर्व प्राणीमात्रावर दया दाखवावी. तसेच लोभ आणि लालच टाळा. कोणत्याही गोष्टीचा लोभ करू नये. वेळेचा सदुपयोग करा. आपल्या वेळेचा चांगल्या कामासाठी उपयोग करावा. त्याचबरोबर स्वच्छता, शरीर आणि परिसराची स्वच्छता राखावी आणि दानधर्म, आपल्या क्षमतेनुसार दानधर्म करत राहावे. हे काही प्रमुख नियम आहेत ज्याचे पालन करून गरुड पुराणानुसार स्त्री आणि पुरुषांनी करावे असे मानले जाते. या नियमामुळे व्यक्तीचे जीवन सुखमय आणि समृद्ध होऊ शकते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.